अरे दादा, तिथे उसाचा रस चांगला कुठे भेटतो?
इथून सरळ खाली गेलं की डाव्या बाजूला तिथे जायला.
नाही, मी नवीन आहे आजऱ्यात. तुम्ही चला की मला 5 मिनिट दाखवा.
अहो, मला काम
नाही, चला चला, काम धंदा आहे, आयुष्यभर काम धंदा करायचा आहे, तुम्ही चला.
मला काम आहे वर.
या या, काय नाही, चला चला, या या. काय नाही, एखाद दिवस काय झालं मला.
आज भावा मी ST स्टँडवर गेलो होतो आणि खूप कष्ट करताना, त्रासात उन्हात कष्ट करताना मला एक मुलगा दिसला, प्रामाणिक दिसला, म्हणून मी त्याला उसाच्या गाड्यावर नेलं आपलं फेमस नवनाथ रसवंती गृहामध्ये. आणि तिथं आणल्यानंतर मग मी त्याला वाटलं की त्याला गार द्यावं म्हणून एक चांगला गार रसाचा ग्लास त्याच्यासाठी मी भरायला लावला, त्याला बसवलं आणि त्याच्यासाठी मग मी गार रसाचा प्याला भरून मी माझ्या स्वतःच्या हाताने त्याला दिला. दिल्यानंतर तो नको नको म्हणत होता प्रामाणिक असल्यामुळे, पण मी तो घेतला आणि त्याला दिला. तो पित होता, त्याने पिता पिताच त्याच्या डोळ्यामध्ये पाणी आलं. माझा रुमाल देऊन त्याला पुसायला लावलं मी, पण खूप अडचणीत दिसला बिचारा. आणि मग मी त्याला म्हणलं घे. त्याने तो गार प्याला पिला आणि पिऊन झाल्यानंतर मात्र खूप आनंदी दिसला, आभार मानत होता. पण मी त्याला म्हणलं काळजी करू नको. गार रस पिऊन त्याचा आत्मा जितका गार झाला तितकंच माझं हृदय सुद्धा त्याला गार देऊन गार. माणसाने जीवनात एकदा तरी समाजसेवा करावी. अरे बाबा, या इकडं. काय भानगड तुझी? लय व्हायरल झालास तू.
हा माणूस तर कामावर असताना आला होता माझ्याजवळ, जबरदस्ती रस पाजून फेमस झाला.
कौन है ये लोग, कहां से आते हैं ये?